एका ताईंची कमेंट होती, दंडावर बाही वर का उचलते? दंडावरती बाही वर उचलण्याचं नेमकं कारण काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर डिस्कस करणार आहोत. हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आपण दंडघेर तर बरोबर टाकलेला असतो, पण ज्यावेळेस आपण ब्लाऊज अंगामध्ये घालतो त्यावेळेस दंडावरती बाही उचलल्यासारखी दिसते. कटिंग करताना नक्की आपल्या काय चुका होतात ज्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम येतो हे अगदी सविस्तर आपण पुढे डिस्कस करणार आहोत. त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. नेहमीप्रमाणे येथे बाहीचं कटिंग करण्यासाठी मी डबल पेपर घेतलेला आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, बंद बाजूकडून बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. इथे मी पाच इंच बाहीची उंची घेतलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे अस्तरच्या बाहीसाठी. ओके, आणि बघा मग दोन्ही साईडला साडेपाच इंचावरती मार्किंग करून मी पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आपण येथे बाहीची उंची पाच इंच घेतलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. अस्तरची बाही कटिंग करताना आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेत असतो आणि साधी बाही कटिंग करताना आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो. ओके, इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. इथे मी अर्धा इंचावरती मार्किंग करून पटीने सरळ लाईन आखून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि पाच इंच बाहीची उंची घेतलेली आहे. ओके, आता आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. बाही घडी करण्याची माझी पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओज बघत असाल बाही कटिंगचे तर तुमच्या लक्षात येईल बाही घडी करण्याची माझी पद्धत जी आहे ती खूप सोपी आहे. सपोज आपण इथे छत्तीस साईज घेऊया. छातीची घडी टाकताना आपण छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. छत्तीसचा चौथा भाग किती येतो, नऊ इंच, नऊ चौक छत्तीस प्लस आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो. ओके, आता नऊ इंच प्लस दीड इंच किती होतात, साडे दहा इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, साडे दहा इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे, किती येणार, दहा इंच. तर बाहीची घडी आपल्याला दहा इंच टाकून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बाहीची घडी काढू शकता, बाही अजिबात तुम्हाला कमी पडणार नाही. ओके, तर बघा दहा इंचावरती आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. तर वरती एक दहा इंचावरती मार्किंग करणार आहे आणि खाली एक दहा इंचावरती मार्किंग करून पटीने सरळ लाईन आखून घेणार आहे. आपण काय केलं, आपण बाहीची उंची टाकून घेतली, बाहीची घडी टाकून घेतली. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहीची कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. ओके, आजचा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे बाही दंडावरती वर का उचलते. तर बघा तुम्हाला समजण्यासाठी इथे मी पाच इंच उंचीची बाही घेतलेली आहे. तर ही झाली आपली बाहीची उंची. एकदा आपण चेक करून बघूया. हे बघा, बरोबर आपली इथे पाच इंचाची बाही तयार आहे. आपला प्रश्न काय आहे, बाही दंडावरती वर का उचलते, बरोबर. तर बघा हा झाला दंडघेर आणि दंडावरती आपली बाही वर उचलते. दंडावरती बाही वर उचलण्याचं सर्वात मेन कारण म्हणजे आपण चुकीच्या पद्धतीने कॅप हाईटचं मार्किंग केलेलं असतं, त्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम येतो. जर आपण इथे कॅप हाईटचं माप कमी केलं तर ऑब्व्हियसली आपला दंड जो आहे तो वरती उचलल्यासारखा दिसणार आहे. ओके, ब्लाऊज अंगामध्ये घातल्यानंतर काखेमध्ये ब्लाऊज खेचल्यासारखा होईल आणि ऑब्व्हियसली दंडावरती बाही उचलल्यासारखी दिसणार आहे. म्हणजेच काय, ज्यावेळेस आपण हे अंतर कमी घेतो त्यावेळेस दंडावरती बाही उचलल्यासारखी दिसते.
त्यासाठी आपल्याला साईजनुसार आणि बाहीच्या उंचीनुसार परफेक्ट कॅप हाईट टाकणं खूप गरजेचं आहे. आता हे अंतर बरोबर येण्यासाठी आपल्याला इथे बाहीची कॅप हाईट परफेक्ट टाकणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेसच आपल्याला हे जे अंतर आहे ते परफेक्ट मिळणार आहे. ब्लाऊजचा हा जो भाग आहे तो दंडघेराचा आहे आणि हे दंडघेराचं माप आपण इथे टाकत असतो, बरोबर. आणि ही जी कॅप हाईट आहे ती आपली इथे येणार आहे. म्हणजे हे जर आपलं अंतर बरोबर आलं तर बाही अजिबात वरती उचलणार नाही आणि दंडावरती सुद्धा बाही परफेक्ट बसणार आहे. ओके, त्यासाठी आपल्याला परफेक्ट बाहीची कॅप हाईट टाकणं खूप गरजेचं आहे. तर प्रत्येक साईजनुसार किंवा बाहीच्या उंचीनुसार बाहीची कॅप हाईट किती घ्यावी हे आता आपण सविस्तर बघूया. तर बघा, आपण इथे बाहीची उंची पाच इंच घेतलेली आहे, बरोबर. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट इथे घ्यायची आहे. तर बघा, पाच इंचच्या निम्म करायचं आहे, किती येणार, अडीच इंच. तर आपल्याला अडीच इंचावरती कॅप हाईटचं माप टाकून घ्यायचं आहे. बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट केव्हा घ्यायची, ज्या वेळेस बाही उंची आपली पाच इंचाच्या आतमध्ये असेल त्यावेळेस तुम्हाला बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट इथे टाकायची आहे. आलं लक्षात? पुन्हा सांगते, ज्या वेळेस आपली बाही उंची पाच इंचाच्या आतमध्ये असेल त्यावेळेस आपल्याला बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट घ्यायची आहे. ओके, तर बघा, दोन्ही साईडला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. बाहीची कॅप हाईट टाकल्यानंतर हे जे आपल्याला अंतर मिळालेलं आहे ते अंतर खूप महत्त्वाचं आहे. साईजनुसार किंवा बाहीच्या उंचीनुसार जर हे अंतर आपण कमी केलं तर ऑब्व्हियसली आपल्याला काखेमध्ये बाही खेचल्यासारखी होईल आणि दंडावरती बाही उचलल्यासारखी होणार आहे. यामुळे हे अंतर खूप महत्त्वाचं आहे आणि हे अंतर बरोबर येण्यासाठी आपल्याला बाहीची कॅप हाईट परफेक्ट टाकणं खूप गरजेचं आहे. ओके, आता तुम्हाला प्रश्न पडेल, ज्यावेळेस बाहीची उंची पाच इंचच्या पुढे असते त्यावेळेस आपल्याला कॅप हाईटचं माप किती टाकायचं आहे. हे तर तुमच्या लक्षात आलं असेल, ज्यावेळेस बाहीची उंची पाच इंचच्या आतमध्ये असते त्यावेळेस आपल्याला बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट टाकायची असते. म्हणजेच काय, बाहीची उंची पाच इंचाच्या आतमध्ये असेल तर बाही उंचीनुसार आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे आणि ज्यावेळेस बाहीची उंची पाच इंचाच्या पुढे असेल त्यावेळेस आपल्याला छाती घेरानुसार कॅप हाईटचं माप टाकायचं आहे. आता इथे मी बाहीची उंची साडेनऊ इंच घेतलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन दहा इंचावरती बाहीची उंची टाकून घेतलेली आहे आणि दहा इंचावरती बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. ओके, आता छाती घेरानुसार कॅप हाईटचं माप कसं काढायचं हे दाखवते. तर बघा, आपण छातीची घडी टाकताना छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतो, बरोबर. छाती घेर आपण इथे घेतलेला आहे छत्तीस इंच, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, नऊ चौक छत्तीस प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, बरोबर. तर नऊ इंच प्लस दीड इंच किती होतात, साडे दहा इंच. तर बघा, टेप आपल्याला या पद्धतीने तिरका ठेवायचा आहे आणि जिथे साडे दहा इंच येत आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, आणि हे जे अंतर आलेलं आहे तेवढंच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर बघा, हे अंतर सव्वा तीन इंच आलेलं आहे, तर ह्या साईडला सुद्धा सव्वा तीन इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
तर बघा, कॅप हाईटचं माप टाकल्यानंतर हे जे आपल्याला अंतर मिळालेलं आहे ते अंतर आपलं मेन असणार आहे. ओके, हे अंतर परफेक्ट येणं आपलं खूप गरजेचं आहे, त्यावेळेसच आपली बाही अगदी परफेक्ट फिटिंगला बसणार आहे. आलं लक्षात? आता सपोज आपण काही वेळा दीड इंचाऐवजी दोन इंच सुद्धा शिलाई मार्जिन घेत असतो, त्यावेळेस काय करायचं आहे, आता इथे आपली कॅप हाईट किती आलेली आहे, सव्वा तीन इंच. तर सव्वा तीन इंचामध्ये आपल्याला फक्त पाव इंच कॅप हाईट वाढवायची आहे ज्यावेळेस आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल. ओके, आता अजून एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमची कोणतीही साईज असू द्या, साडेतीन इंचाच्या पुढे कॅप हाईट अजिबात टाकायची नाही. ओके, छत्तीस साईजच्या पुढे तुमची कोणतीही साईज असू द्या, तुम्हाला कॅप हाईटचं माप हे साडेतीन इंचच टाकायचं आहे. आलं लक्षात? साडेतीन इंचापेक्षा जास्त कॅप हाईटचं माप टाकायचं नाही, कारण साईजनुसार तुम्ही जर हे अंतर जास्त घेतलं तर खालचं जे अंतर आहे ते कमी होईल आणि आपले बाहीचे शेपसुद्धा चुकतील. सो साडेतीन इंचाच्या पुढे कॅप हाईट अजिबात घेऊ नका. ओके, ज्यावेळेस बाहीची उंची तुमची जास्त असेल त्यावेळेस. आता आपण दंडघेराचं माप टाकून घेऊया. दंडघेराच्या निम्मे प्लस आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. आता इथे सुद्धा एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा, बाहीची फिटिंग करताना जेवढा तुमचा दंडघेर असेल तेवढंच तुम्हाला माप टाकायचं आहे. तुम्ही जर पाव ते अर्धा इंच जर बाही लूज ठेवली तर शंभर टक्के बाही दंडावरती उचलल्यासारखी दिसणार आहे. ओके, तर बघा दंडघेराचं माप टाकून घेतल्यानंतर कॅप हाईटचा आणि दंडघेराचा पॉईंट जोडून घेतला आणि दोन्ही साईडला एक एक इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन हे सुद्धा दोन पॉईंट जोडून घेतलेले आहेत. ओके, आता ह्या लाईनचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. आता मध्यापासून वरती आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्या लाईनीचे तीन समान भाग करायचे आहेत. लक्षात राहू दे, तिन्ही भाग समान आले पाहिजेत. तीन समान भाग केल्यानंतर आपल्याला जे हे दोन पॉईंट मिळालेले आहेत त्या पॉईंटमधून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा शेप आपल्याला या पद्धतीने देऊन घ्यायचे आहेत. तर बघा इथून आपल्याला या पद्धतीने एक ते दीड इंचाचं अंतर घेऊन शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा इथून मी या पद्धतीने वरून गोलाकार शेप देऊन घेतला आणि इथून आपल्याला खालून गोलाकार शेप आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. ओके, ॲज it is आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर परफेक्ट शेप देता येत नसतील तर रिसेंटली मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे बाहीचे परफेक्ट शेप कसे द्यायचे याच्यावरती, तर तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट शेप देता येतील. ओके, बाहीचे शेप परफेक्ट येणं सुद्धा खूप गरजेचं आहे. दंडावरती बाही उचलण्याचं हे सुद्धा एक मेन कारण आहे. आपले दोन्ही शेप अगदी परफेक्ट आले पाहिजेत. ओके, तर तुम्ही बघू शकता इथे मी दोन्ही शेप अगदी परफेक्ट देऊन घेतलेले आहेत. आपण इथे सर्व बाहीची मापे टाकून घेतलेले आहेत. ओके, आता हे बघा दंडावरती बाही उचलण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपली बाहीची कॅप हाईट. ओके, शक्यतो बाहीची उंची कमी असेल तर असा प्रॉब्लेम येतो, कारण बाहीची उंची कमी असेल तर कॅप हाईटची उंची सुद्धा कमी येते आणि त्यामुळे ब्लाऊज काकीमध्ये खेचल्यासारखा होतो आणि दंडावरती बाही उचलल्यासारखी होते. त्यासाठी आपल्याला परफेक्ट कॅप हाईट टाकायचे आहे म्हणजे आपल्याला हे अंतर परफेक्ट भेटेल. ओके, बाहीची सर्व मापे टाकून झालेली आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. आशा करते मी जे तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ते तुम्हाला समजलं असेल. तर बघा आपल्याला या पद्धतीने मागील मुंडा कट करून घ्यायचा आहे आणि बाही ओपन करून आपल्याला पुढील मुंडा कट करून घ्यायचा आहे. ओके, तर बघा इथे आपला बाहीचा शेप किती सुंदर आलेला आहे. या पद्धतीने तुमचा सुद्धा शेप आला पाहिजे, त्यावेळेसच तुमची बाही अगदी सुंदर फिटिंगला बसणार आहे. आलं लक्षात? तर बघा इथे मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण बाही तयार करू त्यावेळेस आपलं हे अर्धा इंच शिलाई मार्जिन कव्हर होणार आहे, पाव इंच बाही फोल्ड करण्यासाठी आणि पाव इंच बाही जोडण्यासाठी. ओके, तर बघा दंडावरती बाही उचलू नये यासाठी आपण जे पॉईंट डिस्कस केलेले आहेत ते तुमच्या लक्षात आलेले असतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्ही आज पहिल्यांदाच बघत असाल किंवा डेली बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका न्यू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.